नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. तुमच्या समोर आहेत हे आमचे जाधव सर आहेत, पेशाने शिक्षक आणि शेतीची आवड यामधून ते मला एक दिवस भेटले 3 वर्षापूर्वी आणि त्यांनी सांगितलं की सर मला परस बागेत आंब्याची बाग करायची आहे नॅचरल पद्धतीने. मी म्हटलं सर तुम्ही करू शकता, फक्त टेक्नॉलॉजीचा वापर करायचा आहे. म्हणजे पूर्वीच्या ज्या लागवडी आहेत ते 33 बाय 33 किंवा 15 बाय 15च्या आहेत, तर आपल्याला त्याला क्लोज प्लांटेशनमध्ये आपण लागवड करायची आहे आणि क्लोज प्लांटेशन लागवड करून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घेता येतं आहे. आज त्यांच्या बागेत कशा प्रकारच्या साईजचा आंबा झालेला आहे, केशरची बाग आहे. तुम्ही इथं तुम्हाला दाखवतो की परस बाग म्हणजे घराच्या पाठीमागं त्यांनी आंब्याची झाडं लावलेली आहेत. बघू शकता की किती सुंदर अशी झाडं झालेली आहेत आणि त्याच्यामध्ये खूप सारे केशरचे आंबे लागलेले आहेत. त्याचबरोबर त्याची खूप आवड आहे आणि जर बघितलं की इथं <laughs> तुम्ही बघू शकताय की त्यांच्याकडं देशी झाडांचं पण संवर्धन आहे आणि त्यांना निसर्ग म्हणतो ना आपण की निसर्ग जपा, निसर्ग तुम्हाला भरपूर द्यायला तयार आहे, तुमची घ्यायची तयारी पाहिजे. तुम्ही त्यांची काळजी घ्या, निसर्गाची काळजी घ्या आणि निसर्ग नक्कीच तुमची काळजी घेईल. तुम्ही बघू शकता की कशा घसच्या घस आंबे लागलेले आहेत. कुठल्याही प्रकारची रासायनिक औषधं न मारताही आंबा येतो. मी बऱ्याच शेतकऱ्यांना सेमिनारमध्ये सांगितलेलं आहे. फक्त तुम्हाला जे प्रयोग करायचे आहे, तुम्हाला जर टनेज वाढवायचं आहे थोडंफार अजून, नॅचरल तर येतोच पण त्याच्यापेक्षा जास्त जर टनेज वाढवायचं आहे तर थोडीशी काळजी घ्यायची आहे आणि ती काळजी घेऊन तुम्ही चांगल्यात चांगला माल तुम्ही आणू शकता आणि चांगलं उत्पादन घेऊ शकता. आज जर जाधव सरांच्या बागेतला हा आंबा प्रत्यक्ष आपण वजन करूया, काय साईज झालेले. सर, पहिलाच बहार आहे तुमचा, कसं वाटलं सर?
अतिशय आनंद वाटला आणि काही एक मेहनत न घेता या झाडांना ही आज फळं उपलब्ध आहेत.
हां, आणि
जर तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही त्याचं जर सूक्ष्म नियोजन केलं असतं तर निश्चितपणे मला जास्तीत जास्त माल या ठिकाणी मिळाला असता आणि निश्चितपणे मिळू शकतो अशी खात्री या ठिकाणी वाटते. माझा चिरंजीव आणि माझी पत्नी यामध्ये मुख्य दोघंजणच या कामाचे सूत्रधार आहेत. त्यांना आवड आहे, त्यांनी त्याची जास्त काळजी घेतली म्हणून हे सर्व शक्य झालं. मी एक शिक्षक आहे. मला जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ मी त्यासाठी देण्याचा प्रयत्न करतो. माझी खरी मुख्य ऊसाची शेती आहे. मी ऊसाच्या शेतीमध्ये जास्त लक्ष देतो, परंतु या शेतीकडे लक्ष दिलं तर निश्चितपणे फायदा होईल. एक परसबाग म्हणून एक काहीतरी एक आपल्याकडे आंबा येतो की नाही हे बघण्याच्या दृष्टिकोनातून मी एक कोविडच्या काळामध्ये एक प्रयोग म्हणून घरच्या घरी हे सगळे झाडं लावली होती. जवळपास 200 ते 250 झाडं मी घन लागवडीमध्ये केलेली आहे आणि त्याचं मला एक चांगल्या प्रकारे उत्पादन मिळेल अशी अपेक्षा वाटते. बाग तोडायला आली की नाही हे मला काही लक्षात येत नव्हतं, म्हणून प्रत्यक्ष डॉक्टर janardhan waghere यांना मी माझ्या शेतामध्ये बघायला बोलवलं. मी त्यांचे खरंच मनापासून आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला मार्गदर्शन केलं. निश्चितपणे त्यांच्या मार्गदर्शनाने जर आपण ही शेती फुलवली आणि ही बाग जर लक्ष दिलं तर निश्चितपणे मला निश्चित असं वाटतं की आपल्याला या ठिकाणी जास्तीत जास्त उत्पादन मिळू शकतं आणि आपण सेंद्रिय पद्धतीने शेती बाकीची करू शकू की नाही, परंतु आंबा मात्र सेंद्रिय पद्धतीने पिकू शकतो हे या ठिकाणी मी आज सर्व सांगू शकतो.
धन्यवाद सर. आता प्रत्यक्ष आपण सरांच्या बागेतले हे आंबे आणलेले आहेत आणि आता प्रत्यक्ष आपण त्याचं वजन करू. मी लोकांना म्हणतो की एक एक आंबा हा कमी 450 ते 400 ग्रॅमचा असतो आणि तुम्ही बघू शकताय की 412 ग्रॅमचा एक आंबा झालेला आहे. तो पण सेंद्रिय पद्धतीने, कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत नाही, फवारणी शेड्यूल मेंटेन नाही, नॅचरल पद्धतीने निसर्गाने दिलेला हा मेवा किती चांगला येऊ शकतो हे प्रत्यक्ष बघा. आपण तिन्ही आंब्यांचं वजन करू. मी लोकांना म्हणतो ना की जास्तीत जास्त 1 किलोमध्ये 3च आंबे बसतात, तर ते बघा किती 3 आंब्यांचं वजन 1 किलो 278 ग्रॅम झालेला आहे. असा असा सुंदर आंबा नॅचरल, त्याच्यावरती पावडर बघा किती सुंदर आलेली आहे, हे बघा. अशाच प्रकारे तुम्हाला जर शेती करायची आहे, शेतीची आवड आहे तर नक्की माझ्याकडे प्रशिक्षण केंद्र आहे. मी मोफत प्रशिक्षण महाराष्ट्रातल्या, देशभरातल्या शेतकऱ्यांना, देशाबाहेरच्या शेतकऱ्यांना देतो. 2006 पासून 18 वर्ष कुठलाही मोबदला न घेता तुम्हाला प्रशिक्षण दुसरा रविवार आणि चौथा रविवार माझ्याकडे मिळते. मुक्काम पोस्ट चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे. जर तुम्हाला गुगल मॅपने यायचं असेल तर वाघेरे मँगो फार्म नाशिक हे जर टाकलं तर तुम्हाला गुगल लोकेशन दाखवेल आणि या पद्धतीने तुम्ही दुसरा रविवार आणि चौथा रविवार या आणि प्रशिक्षण घ्या आणि चांगली शेती करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.